नमस्ते, गुड मॉर्निंग. मी अश्विनी saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळचं वातावरण आहे, ठीक साडेसहा वाजलेत आणि अगदी शुद्ध असं वातावरण आहे. पाऊस जणू काय रजेवरच आहे असं वाटतंय. पाणी जे आपलं आभाळातलं आहे का कुठं तुंबून बसलंय काय असं वाटतंय. एखादं छोटंसं दगड घेऊन वरती ढगाला मारावं आणि खाली पाऊस यावं अशी स्थिती झाली बरं का. तर सध्या पावसाची खूप गरज आहे. वापशावरती सगळ्या शेतकऱ्यांनी हौसनं अगदी नटून नटून पेरलं, गडबड करून पेरणी झाली, पीक उगवलं, ठीक आहे. पण आता त्या पिकाला पाण्याची गरज आहे आणि पाऊस पडण्याची खूप अशी गरज आहे सध्या. सकाळचे वाजले सात आणि काल आईची एकादश होती ना, किती जरी फराळ केलं तर वयानुसार भूक लागते बरं का. तर माझा एक असा अंदाज असतो की चला एकादश झाली की दुसऱ्या दिवशी पटकन आईंसाठी काहीतरी खायला करायचं. जसं की आता मध्ये पालक होतं तर बरंच कमेंट आलेली की एक भाजीचा सपाटा लावलं की त्याच भाजीचा सपाटा लावता तुम्ही. हां, आता एखादी भाजी जर जास्तीचं घरात जर आली तर आपण संपेपर्यंत हेल्दी असते, पौष्टिक असते हिरवी भाजी, मग आपण त्याच्याच मागं लागतो. जसं की पराठे कर, भजी कर, काहीतरी काय आपलं चालू असते. जसं की आता चिगळाची भाजी बघा, अगदी थोडी राहिले, एक म्हणजे मुलांना डब्यासाठी पण होत नाही धड, आणि एकट्या दुकट्यासाठी तर कसं करायची ही भाजी. म्हणून म्हटलं आधी स्वच्छ ह्याला धुवून घेतली. आणि हे पानं बघा, मी तुम्हाला म्हटले होते ना, माझे एक चुलत सासूबाई आहे तर त्यांच्याकडे ओव्याचं झाड आहे ना, तर बरेच ओव्याचं पानं मी आणलेले, तर खूप छान आणखीन आहेत बरं का हे. तर हे बघा स्वच्छ असं ओव्याचं पानं धुवून घेतलंय. तर जसं आपण धपाट्याला सामान घेतलं होतं, हिरवी मिरची, तर हिरवी मिरची काढायची मला बाजूला, आणि लसूण सोललेलं असते, हिरवी मिरची, लसूण आणि हे ओव्याचं पान आपलं मिक्सरमध्ये बारीक करणार. आपली चिगळाची भाजी, हा अशी पण कमेंट आलीत बरं का, चिगळाची भाजीला घोळ्याची पण भाजी म्हणतात, हा घोळ्याची पण भाजी म्हणतात. तर माझ्या बाहेर घोळ्याचीच भाजी म्हणतात आणखीन पण, पण इथं सासरी आल्यापासून सगळे चिगळाची भाजी चिगळाची भाजी बोलतात, म्हणून मला पण इथे सवय लागली चिगळाची. आणि मी तिथं जरा बाहेर गेले की घोळाचीच भाजी म्हणते, बरोबर आहे, लहान घोळ मोठी घोळ असते. तर हे आहे लहान घोळ. तर ह्या घोळाला ना म्हणजे चिगळाची भाजीला बारीक कट करणार. जे आपलं गव्हाचे पीठ आहे ना त्या गव्हाच्या पिठात मळणार आहे आज मी, विशेष म्हणजे या धपाट्या नाही तर ह्याचं ना पराठा करणार आहे चपाती. आणि प्रमाण किती पण घ्या तुम्ही गव्हाच्या पिठाचं, त्याच्यामध्ये फक्त अर्धी वाटी, फक्त अर्धी वाटीच्या खाली घातलं तरी पण चालतंय, बेसन नाही घातलं तर पण चालतंय. आणि हाय असं सगळं सामान घालून जसं आपण चपातीचं कणिक मळतो का सेम तसं मळून घ्यायचं.
जसं आपण चपाती लाटतो सेम तशा पद्धतीचं चपाती लाटायचं आणि मिरची घालायची भरपूर, झणझणीत असं दह्याबरोबर खा, सॉस बरोबर खा, कशावर खा, खूप छान लागतं. चला पटकन मला आधी आपली चपातीची साधी कणिक मळून घ्यायची, मग नंतर ह्या परोठेची आपली कणिक मळून घेते. म्हटलं आता हाय चिगळं तर त्याचा उपयोग पण करू आणि हेल्दी नाश्ता होतो सकाळी सगळ्यांचा पोटभरीचा नाश्ता. चला मग आता म्हटलं मळताना दाखवण्यापेक्षा मळून झाल्यावरच दाखवूया, कारण जे धपाट्याची आपली रेसिपी आहे सेम तेच आहे, फक्त ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ अजिबात ॲड करायचं नाही, पूर्ण गव्हाचं पीठच ॲड करायचं आहे. झणझणीत होण्यासाठी भरपूर तुम्ही आलं आणि हे घाला, मिरची. माझ्याकडे आलं नाही आहे, मिरचीच घाला, मिरची ओवा म्हणजे ओव्याचं पान तुम्ही ओवा घाला, ओ ओव्याचं पान असेपर्यंत मी त्याचा फायदा करून घेणार आहे. खूप टेस्टी लागतं बरं का. आणि लसूणचं तर तयारी लागते. इथं आईंचं चाललंय चूल पेटवायला. तर आईने आज, आज नवीन साडी काढली नेसायला, तर त्यांच्या भाच्याने दिलेली होती ही साडी आईंच्या गेल्या वर्षी बड्डेला. छान दिसते आईंच्या अंगावरती. म्हटलं आज स्वयंपाकाची सुरुवात नाश्त्यापासूनच करावं. तर वारं सुटायला पण चालू झालंय, गच्च आबाळ पण भरलंय. आणि आपल्या ह्या चपातीच्या कणकीमध्ये थोडंसं आपलं बेसन पीठ, हळद आणि जे काय आपलं हिरवी मिरची, लसूण आणि ओव्याचं जे पान आहे तुम्ही ओवा घाला आणि आपलं चिगळ इतकं घातले तर आपलं पूर्ण चपातीच्या कणकेसारखेच कणिक होते बरं का. आणि चपातीसारखीच लाटायची. आणि आपली चपातीची पण मी कणिक आणले. लागलंच आधी नाश्ता करायचे. त्याला तेल लावणार, किती जाडी पातळ करायचं करा, सेम आपली चपातीच म्हणा की. तर ह्यांना पण जायचं मळ्याला लवकर, तर एकदा गेलेलं मग लवकर येत नाही ह्यांनी, त्यापेक्षा खाऊन गेलेलं बरं. तर सॉस पाहिजे तर सॉस, दही पाहिजे दही, दोन्ही पण आणले. आबाळ आलाय आज, कशाला दारा धरते हो
नाही, द्यायला लागते पाणी.
हा.
पाणी द्यायला लागतंय.
आणि ह्याच्या कडा चिरलं तर चिरलं बरं का, जास्ती काय असं टेन्शन. ठेवा कडा चिरतात काही हरकत नाही, दिसायला मस्त दिसते. नाही आई, आज पाऊस पडायसारखं वातावरण आहे की, मग दार धरायला चालले ते ह्यांनी.
हा. काय माहित, रोजच पाऊस पडतो.
आ
रोजच पाऊस पडायला लागलाय.
<laughs> कुठं कुठं?
तिकडं पूर आलाय, लोक वाहून चालले. झारखंड मध्ये झालं तर ती मध्ये इकडं आसामला.
हा, तर आईचं आमचं सकाळ सकाळी अपडेट असते. आपण कसं न्यूजपेपर वाचतो तसं आईचा बातम्या टाकू अंगावर उडेल तेल.
हम्म. नाही टाक. हम्म.
तर पहिलं आपलं पर पहिलं पराठा आपलं गेलं.
पोळलं.
सेम चपातीसारखं भाजायचं, काही ह्यात असं अवघड नाही, तुम्ही पण सहज करू शकता. जसं आपण पालकाचा परोठा करतो ना सेम तसंच, एवढंच की चिगळ्याचं जरा प्रमाण जास्त घालायचं ह्याच्यामध्ये. चिगळ्याला आमच्यात घोळाची भाजी म्हणते ते आई.
गोळाची वेगळी.
कसली
ती मोठ्या पाण्यात त्या दिवशी.
नाही हो, ह्यालाच म्हणते आई घोळाची भाजी, घोळाची भाजी.
तर आईचं भाजणं ना एकावर एक ठेवूनच भाजणं आहे. तर पहिली भाजलेली आहे ही पराठा, तरी पण आई एकावर एक शेकतात. दिसायला पण छान दिसतंय. आणि इथं माझं झालंय लाटून, कडा चिरतात, काही हरकत नाही. तेव्हा मस्त. ही ना आपलं तुपासाठी साठवलेली साय आहे, खूप छान लागते ह्या सायबरोबर हे थालीपीठ म्हणजे आपलं हे धपाटं पराठा मस्त लागतं. आईंचं एकावर एक ठेवून चाललंय भाजणं. तर हे खातायत, तर ह्यांना विचारू कशी झाली टेस्ट. ओव्याच्या पानामुळे पण ना सुगंध मस्तच येते, एकदम मस्त. सॉस नाही घेत?
भाजले का चांगलं ना?
भाजले चांगले आई साहेब भाजले तो. <laughs> हे बघा परी उठून आले. परी दात घासून येते का? इकडे या या बाय माझी, यो ग यो ग, फॅन बंद करून या. चला. नाश्ता झाला, स्वयंपाक झाला, देवपूजा तर सकाळीच आवरलेली असते आणि किचन चूल सगळं तिथलं सगळं आवरून घेतलं. जसं की सकाळी आपण झाडून काढतो, जसं की पारोसं म्हणतो त्या गोष्टीला, पण जेव्हा मुलांचं आवरलेलं असतं, जसं की डबा, सईपरी वगैरे कपडे जेव्हा चेंज करतात शाळेला जाण्यासाठी, त्यावेळेस मात्र मी काय करते, मुलं एकदा तयार झाले की अजिबात इकडं तिकडं बेड बेडवरती लोळत नाहीत काय नाही. तर आपल्या घरात तीन बेड आहेत, एक हॉलमध्ये, एक माझ्या बेडरूममध्ये, एक सईपरीच्या बेडरूममध्ये. तर सगळे बेडशीट वगैरे लावून घ्यायचं, जसं की त्यांचं कुठं तर कुठं पेन, रबर काहीतरी काय पडलं असतं. सकाळी पूर्ण बेडशीट सगळं झडकून पडकून आपलं झाडून काढलेलं असते. पण ते जाईपर्यंत ना शॉप केलेलं काहीतरी असते किंवा काहीतरी फुल वगैरे आणून फुलाबरोबर खेळणं असते. तर आपले परी इतके खेळायला ना काहीतरी काय आणून तिचं खेळणं चालूच असते. तर सगळं साफ केल्याशिवाय चैन पडत नाही. मुलं असेपर्यंतच मी घरातलं पूर्ण असं झाडून घेते आणि दररोज थोडं का होईना भिंतीवरनं म्हणा, आपल्या लाईटच्या बोर्डावरून पूर्ण आपलं झाडू फेरफटका मारून घ्यायचं, जेणेकरून जाळ्या आळ्या अजिबात होत नाहीत. एकदम काय काम काढायला गेलं की अगदी सोपं होऊन जातं. आणि कपडेसुद्धा सगळे सकाळीच मी धुवून घेतले. लागलंच म्हटलं असंही आता रूम आता मी झाडून काढते, तर जे वापरायचं गहू आहे का मी आत आणून ठेवलं, जेणेकरून मला पटकन घेता यावं. पावसाळ्यामध्ये तर दळण आपलं संपलंय, तर अजून चार पाच दिवस पीठ जाईल इतकं आपलं दळण आहे. पण पहिलंच नियोजन करून ठेवलेलं बरं पडतं. वरती असं पाटीत गहू काढून ठेवलं की लगेच निवडून पण घ्यायला येतं आणि ज्यावेळेस आपल्याला पटकन दळायचं आहे ना त्यावेळेस दळता पण येतं. एकदम जर आपलं पीठ संपलं, चला गहू काढू, गहू काढण्या.
तर आमच्या इथे ना मिलिटरी विमान गेले आत्ताच, तर तुम्हाला दिसतात का ना माहित नाही. जेव्हा आम्ही पुण्याला होतो ना सोनू राहायला, त्यावेळेस असं विमान आपल्या घरावरनं जायचे.
होय की रेंटच्या घरावरून, आपल्या रेंटच्या घरावरून जायचे. पुण्यात राहिल्यावर वाटते का ना आज? <laughs> अहो ते पुण्यात आहे ना, पुण्यात पुण्यात सेम असंच दिवसभर. हा मी वर पळून तर गेलं <laughs> गेलं. अहो फायटर विमान आहेत, फायटर फायटर मिलिटरी. गे आम्ही पळत आले की किती फास्ट. हा तुमचं लोक बघू. तर सई परी चालल्या शाळेला. तर सईच्या शाळेत असं सा किती का पाचवीपासनं ओढणी कंपल्स.
गेलं.
आव आई मिलिटरी फायटर विमान होते, मिलिटरीचे विमान,
फायटर ग,
थांबे आहे का?
फायटर विमान, फायटर फायटर.
फायटर विमान मिलिटरीचं.
जवळ जाऊन सांग की मिलिटरी फायटर असंच असतं म्हणावते, पुण्यात असंच
मग असं कसं धडधड पडत?
ते असंच असते, इथनं जवळ गेलं ग.
असायचं.
मी म्हटलं पत्र्याला
असं वाडाय मी आता मी विश्रांतवाडीतच राहते का वाटलं, विश्रांतवाडीतच राहते का वाटलं मला.
हा मला वाटलं पत्र पडलं कसं पाहिजे.
हे बघा <laughs> माझी खाली ना साफसफाई चालू होती. म्हटलं सई परी त्याचे ती तयार होत आहेत. तर आम्ही ना मला वाटतंय परी जन्माच्या अगोदर, परी आमची पुण्यातली निशाणी आहे बरं का. तर काही दोन तीन वर्ष ना पुण्याला माझे दीर राहतात, तिथं ना आम्ही राहतो, म्हणजे राहत होतो. त्यांचं ना असं एजन्सी आहे आईस्क्रीमचं वगैरे दुधाचं. तर आम्ही तिथं दोन तीन वर्ष काम केलेलं त्यांच्याबरोबर. हे तर मी म्हणजे सई लहान होती जेव्हा आम्ही गेलतो ना राहायला भाड्याने, तर असेच फायटर विमान भैरवनगरला आपलं लोहगाव आणि विश्रांतवाडीला फायटर विमान भरपूर जातात, सर्रास जातात. आणि सवयीचं पडलेलं काही वाटत नव्हतं मला. अचानक ना बाकीचे घाबरले पण मी नाही घाबरले, कारण की मला त्या आवाजाची सवय होती. किमान आम्ही अडीच वर्ष तरी राहिलो होतो पुण्यात. तर दोन फायटर विमान गेले तेव्हा मुलींना आठवत नव्हतं, आता आठवते. कधी तर आम्ही पुण्याला गेलो का बघतात पोरं, पण आज दाखवायचं होतं आपल्या गावावरनं आपल्या घरावरनं गेले. बाहेरचे आमच्या शेजार पाजारचे सगळे बाहेरून बघायला आले, कारण की खूप खतरनाक त्याचा आवाज असतो. अगदी जवळून, जास्तीवर नाही, अगदी जवळून दोन फायटर विमान गेले. चला असो, आईना वाटलं त्यांच्या पत्र्यालाच कोणीतरी काहीतरी घासून गेले का असं वाटलं आईना. चला काही नाही, कामं तर आपली सगळी आवरले. सईपरी चालले शाळेला आणि काय नाही, चटरपटर आपलं पुसापुशी आणि अनेकदा घर मुलं जायच्या अगोदर आपलं जे असते ना एकदम डीप क्लिनिंग, तसं माझं क्लिनिंग चालू आहे. आता काय नाही, फक्त आपलं साईपरला घालवायचं आणि पुढचं काय नियोजन आहे ते बघायचं. खूप दिवस झाले गार्डनची टूर करा, गार्डनची टूर करा. तर गार्डनची टूर समोरच्या झाडापासून करूया. आता बॅक कॅमेरा करते कारण की सईपरी चालल्या शाळेला. हे बघा तिकडं गाडी यायची आणखीन, तर म्हटलं पुढच्या झाडांपासून दाखवू. चला पुढच्या कॅमेऱ्यानं मी सगळं आपलं बाग दाखवते जे झाडं आहेत. तर हे आहे का आपलं समोरचं घर आहे, मेन दरवाजा. तर इथं आपलं स्वस्तिकचं आपलं हे असे छान एकच रोपटं आहे पण किती छान फुटले बघा. तर असे स्वस्तिकचे फुलं आहेत आणि येथेच आपलं कागदी फुलाचं सुद्धा वेल आहे, छोटंसं झाड आहे पण त्याला वेल टाईप आम्ही केले जेणेकरून ते बघा तिकडं आम्हाला पत्र्यावर चढवायचंय. आणि हे आपलं पारिजातकाचं झाड इथे एक आहे आणि तिथे एक आहे, तर इथे एक आहे, असे तीन पारिजातकाचे झाड आहेत हे बघा तीन. आणि ह्याच्याच खाली बरोबर इथं आपलं असं चिनी गुलाबचे आणि आपले शोचे असे झाडं आहेत. आणि येथे शोचं ना सुपारीचं आपलं पावसानं झाड आलंय मस्त. आणि तेथे आई आपलं मोबाईल घेऊन बसलेत. घर अगदी आपलं चकाचक करून ठेवले मी. आणि येथे जिथे मी धुणं भांडी करते, आपली गाडी पार्क करतो, तर येथे मी घरात लावलेलंच आंब्याचं रोप आहे बरं का, गेल्या वर्षी लावले तर इतकं मोठं आलंय. आणि कुंडीमध्ये आपलं शोची रोपं वगैरे असे लावले काय. तर येथे सई परीने त्यांचे त्यांचे असे रोपटे लावले, जसं की परी सईचा इथं आंबा बघा फुटलाय आणि इथं कोथिंबीर सईचंच आहे जे आपण थापी लावलं तर जास्वंदी. आणि हे आपलं गुलाब, तर पांढरं जास्वंदी बघू शकता खूप छान असं आपलं फुटलं गेलंय. आणि दोडक्याचं वेल. आणि हे बघा आपलं सीताफळाचं झाड इथे एक आहे, आणखीन एक आहे, भरपूर असं फुलांनी लकडले. आणि हे, हे दोन आपले चिक्कूचे झाड, हे एक जसं की परी म्हणते तिचं घर तिचं घर. आणि हे चिक्कूचं झाड आहे, हे सईचं, तर हे सईचं आहे घर. तर त्याच्यामध्ये भलं मोठं असं रामफळाचं झाड आहे, खूप मोठं, भरपूर असे रामफळ लागतात. हे बघा हे रामफळाचं आहे. तर हे आहे चिक्कूचं. तर गार्डनमध्येच उन्हामध्ये आपले असे तीन कणगे आहेत, गहू, ज्वारी, बी बियाणं, खपली गहू, ते सगळं व्यवस्थित आम्ही असं स्टोअर करून ठेवतो. जे जिथे तिथे असं सुपारीचे रोपं आलेत बघा किती छान. तर गुलाबी गुलाबी ह्याला फुलं लागतात. आणि समोरची ही झाडं तर तुम्हाला माहितीच आहे. आणि हे तीन जे झाडं आहेत तर कांद्यासारखा ह्याचा गड्डा असतो, तर ह्याचं नाव माहीत नाही पण फूल खूप छान येतं पांढरं, जेव्हा उमलेल तेव्हा मी दाखवते. उन्हाळ्यात वाळतं आणि पावसाळ्यात आपोआप हे उगवून येतं बरं का. असे तीन आहेत. तर आता आपण सुरुवात करू. जे आमचं हे मागचं दरवाजा आहे, हे पाठीमागचं, जिथून मी धुणं भांडी करायला येते आणि इकडे ह्या बाजूला आपलं सगळं काम असतं. जसं की हे भलं मोठं आपलं नारळाचं झाड आहे, तर ह्या नारळाचे नारळ पडतात बघा, नेहमी जी भाज्यांना चटण्यांना वापरते ते हे नारळाचं झाड. आणि येथे एक सीताफळाचं झाड आहे, भरपूर असंख्य असे फुलं लागलेत, भरपूर फुलांना कमी नाही. रात्री अक्षरशः ही जी फुलं आहेत ना चमकतात. आणि सीताफळं पण भरपूर लागलेत. हे बघा भरपूर सीताफळ आहेत, बाहेरच्या बाजूला तर इतकं सीताफळ लागलेत, भरपूर सीताफळं छोटे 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 आहेत. आणखी ह्या सीताफळाच्या झाडापासून बरीच अशी झाडं आहेत, जसं की बघा इथं खूप आता गचपण झाले तर आपले झाडं कट करायचे आहेत. तर इथंच बत्तीस पाकळी मोगरा आहे, खूप असं पसरलं आहे. आणि जास्वंदाचं झाड आहे, परत केळीचे खुटे आहेत, मुतखड्यावरती जे आपण मी औषध सांगितलेलं ते आहे, आळूचं पान आहे, परत पपईचं झाड आहे, पपई पण लागले त्याला. आणि इथे एक पेरूचं झाड आहे मोठं, खूप मोठी पेरू गेलेले बरं का आपलं हे.
आणि इथं आहे ब्रह्मकमळ. तर तुम्हाला तर जांभळाचं झाड माहितीच आहे, भलं मोठं आपलं जांभळाचं झाड आहे. तर आधी इथं जाऊया. तर हे <laughs> लिंबाचं झाड आहे, सईपरला झोक्यासाठी म्हणून आम्ही ठेवलेलं आहे. लहानपणी आम्ही इथं झोका बांधायचं सईपरला, मी इथे काम करायचं आणि आई मळ्याला गेल्या की सईपरला मी इथं झोक्यावरती खेळवत खेळवत माझी कामं करायची. तर इथे एक आहे आपलं रामफळाचं झाड, हे बघा. आणि इथे एक आहे नारळाचं झाड. तर बऱ्यापैकी वरती नारळ लागलेले आहेत. तर हे नारळाची जात वेगळी, अगदी हिरवगार असं हे नारळ दिसतं. आणि इथे एक नारळाचं झाड आहे. पूर्वी कोंबड्या होत्या, आता कसं बाजूला सगळ्यांची घरं शेतं झालेत, नुकसान होतं, त्यामुळे आता कोंबड्या नाही पळत आपण. तर इथं असं लिंबाचं वगैरे लावले, खाऊचं लिंबू आपलं जे का मी खरकटं वगैरे टाकलेलं होतं, तर असे छोटे छोटे लिंबाचं झाड. आता आपलं टमाटाचं आले, परत राजगिरी उगवले आणि आपलं तुळस बागेत भरपूर तुळस आले. आणि मी हाताने तयार केलेलं रोप आहे आंब्याचं. आणि इथे एक शेवगा आहे. तर शेवगा आणि हे दोन नारळाच्या मध्ये फसले शेवगा, खूप छान चवीचा शेवगा आहे. इथे एक नारळ आहे. तर ह्याचे जे थापे आहेत ना, आता हे थाप्या काढावं लागतील. जेव्हा हे मोकळे होते ना, मळ्यातलं दारं धरून झालं की थाप्या काढून घ्यायच्या. भरपूर असं थाप्या असं खाली आलेत, किती जरी ओढलं ते आम्हाला काय नाही घेणार. हे पण सेम हिरवं नारळ आहे बघा, दिसतंय का नारळ, हिरवंच नारळ आहे. आणि हे पण खाऊन टाकलेलं पेरूचं झाड हे ते एक आलेलं आहे. आणि येथे एक पेरूचं झाड आहे, खूप मोठं झालं हे पण झाड. हे बघा पेरूचं झाड मोठं झालं हे पण पेरूचं झाड. आणि आपण लावलेलं बिया, पावटा, दोडका आलाय सगळं. आणि येथे पण ना मीच तयार केलेलं आपलं आंब्याचं झाड आहे. हे पण आंब्याचं झाड मोठं आलंय, पण ह्याला ह्या वर्षी फळं चाललं नाही, देव जाणो का आलं नाही, मोठं आहे पण तरी हे आलं नाही. आणि इथे एक लिंबूचं लावले झाड. आणि पपईचे असे आपण खाऊन टाकलेले रोपं, इथे पण भरपूर असे पपईचे रोपं आलेत. आणखीन एक नारळाचं झाड आहे बघा, हे मोठे. तर एकूण नारळाचे झाड एक दोन तीन चार आणि तिकडे एक आहे पाच, आणि तिथे एक सहावं लावले मी गेल्या वर्षी. आणि इथे शेवग्याचं भरपूर असं शेवग्याचं झाड छान फुटलंय आपलं. आणि आवळा, तर आवळा पण कट केला होता, तर आवळा पण बऱ्यापैकी छान फुटलाय. मी तोडूनच दिलं होतं झाड, वाळलं होतं म्हणून, पण पावसानं अगदी छान असं परत आवळा फुटलाय. आणि जे काय फुलांची छोटे छोटे असे कुंड्यात मी फुलांची अशी रोपं लावले बरं का. आणि इथे एक पपईचं झाड, हे नारळाचं लावले. आणि भलं मोठं आपलं हे बघा कढीपत्त्याचं झाड, भरपूर असं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे. ह्याचे बिया, हेच बिया परत खाली पिकून पडतात आणि भरपूर अशी रोपं कढीपत्त्याची येतात, जसं की गवत येते का सेम तसंच.
तुम्हाला माहीत नसेल शिककाईचं रोप कसं असते, तर मी शिककाईचं सुद्धा रोप लावले. तर शिककाईचं रोप नसतं तर शिककाईचं वेल असतं, हे मला सुद्धा माहीत नव्हतं. जेव्हा मी आणलं होतं ह्या बोठ्याएवढं होतं आणि भरपूर असे ह्याला काठे असतात बरं का, भरपूर बाबळीपेक्षाही कारी. तर तुम्हाला सीताफळाचं वेल, सीताफळाचं म्हणते सॉरी, शिककाई ज्या आपण डोक्यात नाहतो ना शिककाई शिजवून, ती शिककाई दाखवते तुम्हाला. इथं पण दोडक्याचं आले, हे बघा पाऊस नाही, रोजचं पाणी वरते पण पावसाचं वेगळं बरं का पोसायला. आणि हे बघा शिककाईचं रोपटं, तर त्याचं बोर्ड बघा, हे रोप आहे म्हणून मी लावलेले होते, पण हे वेल आहे ॲक्च्युली. तर हे वेल हे वेल बघा कडेपत्त्यावर पण गेलाय. आणि ह्याला सीताफळ कधी ला सॉरी शिककाई कधी लागणार माहीत नाही, तर ह्याच्यावरती पण गेलाय. हे बघा इथून असं गेलंय, भरपूर असे ह्याला काटे असतात, भरपूर काटे. तर तुम्हाला काटा दाखवते, अगदी कारी असा हा काटा आहे, बोरीसारखं, बोराच्या झाडाला काटा असतो ना, सेम सेम तसंच काटा आहे. आणि इथे गुलमोहर आहे, आता सध्या सीझन आहे, लाल बुंद अशी फुले लागतात ही आणि खाली अशी गळतात. सकाळ सकाळी खूप छान वाटतं बरं का. आणि इथे बघा चिंचा झाड आलं इथे एक मनाने, तर मी हे चिंचा झाड काढणार आहे, खूप अडचण होईल पण आलंय मोठं. तर ह्याचं फुल आहे ना तुम्हाला दाखवते आता, इथं आलेलं आहे. तर अशा दाट जास्वंदाचं फुल, हे बघा जा दाट जास्वंदाचं फुल दिसायला किती देखणं छान, बाहेरच्या बाजून इतकं लागतात की तारातून अगदी रोडला जर बघितलं आपलं फुलांचं हे बगीचा खूप छान दिसतं, इतके फुलं बाहेरच्या बाजूला उमलले. तर एक एक आत्ता चालू झाले, भरगच्च असं जास्वंदीचे रोपं आहेत. आणि येथे एक पेरू आहे, हे पण मी घरात स्वतः तयार केलेलं आहे. तर माझं एक टार्गेट असतं परी जन्मू सई जन्मू. परी जन्मल्यानंतर आठवण म्हणून जेव्हा सई जन्मली त्यावेळेस मी ते शेवग्याचं झाड लावलेलं, आणि परी जन्मल्यानंतर हे पेरूचं झाड आणि का हे नारळाचं झाड. नारळाचं झाड तसं आलंय बऱ्यापैकी मोठं, पण काय झालंय ह्याला भरपूर अशी सावली, जसं की बघा हे वरती इथे एक लिंबाचं झाड आहे, इथे एक लिंबाचं झाड आहे, इथं अशोकाचं झाड आहे, परत आपलं चिकू प्लस खूप मोठं आहे. ह्या सावलीमुळे ते म्हणजे कमी वाढ झालते, पण मी उन्हाळ्यात काय केलं थोडंसं कट केलं हे झाड, हे दिसतंय का दोन्ही बाजूनं. तर आत्ता थोडं नॉर्मल ह्याला सूर्यप्रकाश येऊ लागले, त्यामुळे जरासं आता ते कले कलेने आपलं झाड वाढते. तर छान वाटते. मी जेव्हा साईपरला म्हणते की हे तू जन्मल्यावर लावले, हे तू जन्म लावले, मुलींना आनंद, त्यांचं आनंद ओसा म्हणजे असं ओसांडून वाहतंय बरं का. चला तर आपली झाडं कंटिन्यू करू. भरपूर असं सध्या तर एक कळं फुल्या भरपूर आले ते बरं का. तर कळ्या तिकडे वरती आहेत, भरपूर आलेत कळ्या ह्याला पेरूला. आणि इथं आहे आपलं देशी गुलाबाचं फूल जे मी सकाळी साईपरीला तोडून दिलं, तर बरेच असे आणखीन कळ्या आलेत. तर ताराच्या साईडनं जे दो आपला पावटा घेवडा लावला होता ते आता मी वरती चढवायला तारावरती सोडलेलं आहे. तर हे हळदी कुंकूचं रोपटं आहे बरं का, फुलाचं खूप छान येतं पावसाळ्यात.
आणि हे नारळाचं झाड दाखवलं मी तुम्हाला आत्ता, परी जन्मल्यानंतर लावलेलं आहे. इथं पण दोडका पावटा लावलेला आहे. आणि इथं एक पेरूचं झाड आहे. हे पेरूचं झाड मात्र ह्यांनी विकत आणलं होतं. तर ह्याला पण कुठेतरी ना काल आम्ही बघितलेलो दोन तीन कळ्या आलेले आहेत, जास्त काय नाही, एक दोन तीन कळ्या आलेले आहेत. आणि हे बघा, तर प्रॉपर आपली पूर्ण बाग आहे अशी. आणि हे तर तुम्हाला माहितीच आहे पूर्ण आपलं चिक्कूचं झाड. तर भरपूर अशी झाडे आहेत. ह्या वर्षी ना मी तरी कुठली फुलांची लावली नाही गर्दी करायला. आणि जे जास्वंद वगैरे आहे नवीन लावलेलं ते इथं. तर इकडे बसलेत आई, परत जेवण करून बाहेर येऊन बसलेत. आणि आपलं हे समोरचं पूर्ण व्ह्यू असं आहे. झाडांना काहीच कमी नाही. आणि अशोकाचं इथे एक झाड आहे आणि येथे एक झाड आहे, दोन झाड आहेत. आणि हे ते एक होतं. तर एका ब्लॉगमध्ये आहे बघा, उन्हाळ्याच्या आम्ही या धान्याचं आम्ही जेव्हा हे वाळत का घालायला काढलं होतं पूर्ण, त्यावेळेस मी तोडून टाकले, कारण की तर हे बघा पूर्ण आपलं गार्डन असं दिसते. आणि गार्डन आहे म्हटल्यानंतर मी स्वच्छता भरपूर ठेवते, तुम्हाला माहिती आहे. एकही गवत येऊ देत नाही, सईपरी खेळतात, आम्ही असतो विचूकाटा, त्यामुळं भरपूर अशी काळजी घेते मी बरं का. आणि मला माझा हे निर्णय म्हणजे बरोबर आहे का सांगा. जास्तीचं झाडं आता नको लावायला, आहे तेवढं त्याला नीट छान पाणी घालता यावं ह्या बेतानं मी सांभाळले. आणि जास्तीचं एक्स्ट्राचं झाड लावून त्याला उन्हाळ्यात असं आपदून आपदून ते वाळून सुकून जाण्यापेक्षा हे तर एक राहिलं बरं का झाड दाखवायचं. जसं की हे घरातच मी तयार केलेलं आंब्याचं रोप आहे, चांगलं माझ्या खांद्याला आलं. हे बघा कलमी आंब्याचं रोप आहे बरं का हे. आणि येते एक बी पडून आपले पारिजातकाचं रोप आलं, तर ह्याला कट करून घ्यायचं व्यवस्थित. तर हे झाड मी ठेवणार आहे फुलाचं, कारण की येथे कसं हवा छान खेळते आणि फुलं पण भरपूर लागतील. आणि आपलं ब्रह्मकमळाची कुंडी, आणि इथं पण काही ना बादलीमध्ये अशी फुलांची रोपं वगैरे लावली आहेत. आणि पुढं सगळे ते आपल्या स्वस्तिकचे आणि कागदी फुलाचे, मोगऱ्याचे जे काही झाडं आहेत. आणि भरपूर तुळस उगवलेत पावसामुळं, जिथं जाईल तिथं तुळस तुळस. आणि तुळस असण्याचा एक फायदा सांगते, तुमच्या ते जर तुमच्या गार्डनमध्ये भरपूर असं जर तुळस आलं आणि तुम्हाला वाटेल एक दोन तुळस आहेत बाकीचे कशाला एक्स्ट्राचे काढून टाकूया, तसं नका करू. का सांगते तुळशीचा एक फायदा, तुळस जेवढं तुमच्या बागेत असेल तेवढं तुमच्या बागेत सापं कमी येतात. तुळशीमुळं साप बिलकुल येत नाहीत किंवा फिरकत नाही. साधं तुळशीच्या पानाचा जरी वास आला तर बरोच फरक पडतो, हे एक मला माहिती आहे. त्यामुळे मी तुळस वगैरे बिलकुल काढत नाही, जिथं उगवील तिथं तुळसाला मी पाणी घालते. आणि आता हे पावसाळा आहे त्यामुळं काय पाणी घालायचं काय इतकं गरज पडत नाही आणि मुलांना काय कळत नाही. परी सई आंब्याचे ते कुया लावून लावून हे बघा तिथं डबड्यात सगळे आंब्याचे रोपच उगवलेत उगवलेत, पण त्यांना माहीत नाही हे आंब्याचे रोपं येत नसतात खाऊन टाकलेली. ठीक आहे, त्यांचा आनंद त्यांच्याजवळ ठेवूया, कारण की त्यांना हे काही गोष्टी माहीत नसतात. ते आनंदून जातात की माझं झाड आले आजी, माझं झाड आले आजी. तर असं आपलं गार्डन आहे बरं का. आणि कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि येथेच मी आपलं ब्लॉगचं एंड करणार आहे. आणि कसं वाटलं आणि कोण चॅनलवरती नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.